मागच्या व्हिडिओमध्ये आपण मध्य प्रदेशमधीलच ओंकारेश्वरला भेट दिली आणि त्यानंतर आपण निघालो होते थेट नर्मदा नदीच्या तीरावर वसलेलं एक ऐतिहासिक ठिकाण म्हणजेच महेश्वर येथे. महेश्वर येथे अनेक बॉलिवूड आणि तमिळ चित्रपटांचं चित्रीकरण तर झालेलं आहेच, पण हे ठिकाण ऐतिहासिकदृष्ट्या खूप महत्त्वाचं असं हे ठिकाण आहे. आणि आपण पोहोचलेलो आहे
महेश्वर येथे, जे की अहिल्यादेवी होळकरांनी स्थापन केलेलं हे मंदिर आहे, अशी याची माहिती सांगितली जाते. तर आत्ता जाऊन आपण ते मंदिर एक्सप्लोअर करूयात. चला तर. तर देवी अहिल्याबाई होळकर यांच्या राजवाड्यापाशी आलो, जे की छत्री संस्थान नावाने प्रसिद्ध होतं त्यावेळी. आणि त्याचं हे ठिकाण जे आहे ते महेश्वर आहे.
औरंगजेबाच्या मृत्यूनंतर इंदोर, महेश्वर आणि ओंकारेश्वर हे जे क्षेत्र आहे हे होळकर राजघराण्याचे संस्थापक असलेले मल्हारराव होळकर यांनी ताब्यात घेतले आणि त्यांच्यानंतर त्यांची सुनबाई म्हणजेच महाराणी अहिल्यादेवी होळकर यांनी या गादीचा राज्यकारभार पुढे चालवला.
इथून आपण आत एंट्री केली आहे आणि इथं मस्त श्रीकृष्णाची मूर्ती आहे. आणि तुम्ही बघू शकता ही वास्तू एक नंबर आहे. जुनं तिचं सगळं बांधकाम खूप छान वाटतं बघायला. संकेत आणि सनी आणि आकाश सगळं बघतोय. आणि इकडं थोडीशी माहिती दिली, सगळ्यांचे पोर्ट्रेट वगैरे आहेत छोटे छोटे होळकर घराण्यातलं. आणि हा जो हा जो हा जो पोर्ट्रेट आहे खाली नदीवरती, लय भारी वाटतंय ते बघा ना. ही गादी आहे खरं तर, नाही नदीवर आहे खाली वाटतं. हम्म. इथं बघा ना किती बारीक दार आहे आत जायला. आणि त्या ठिकाणी तिकडं कोठार आहे, कोठारगृह आहे महेश्वर संस्थानाचं. पण आत अंधार आहे, त्याच्यामुळं काय आत एंट्री नाही आहे इथून पुढं.
अपनी प्रजा की उन्होंने सेवा की। टोटल मिला करके इनकी वजह से इनका नाम चलता है।
अहिल्यादेवीने जी कामं केलीत ना ती सगळी इथं दिलेली आहेत.
ये पालकी हर मंडे की मंडे निकलती है।
तिथं पुणे आहे, जेजुरी आहे, पंढरपूर आहे, राजापूर आहे आपल्याकडचं जर बघायचं झालं तर. नाशिक सुद्धा आहे, अमरकंटक. खूप अहिल्यादेवींनी पूर्ण भारतभरामध्ये खूप पुण्यकार्य केली, त्याचा उल्लेख या ठिकाणी केलेला दिसतोय. खरं तर इथं खूप धावती भेट द्यायची होती, त्याच्यामुळं आलतो आम्ही. मग ती तर दिली आहे धावती भेट आणि आम्ही आता जाणार आहे ते खाली महेश्वरी टेम्पलला. खरं तर अहिल्यादेवी शिवशंकराच्या खूप मोठ्या भक्त होत्या. तुम्ही नंदी बघू होता तिथं आणि इथं सुद्धा शिवलिंग आहे. आता मंदिर कोणतं आहे ते नाही सांगता यायचं मला, पण इथं शिवलिंग आहे.
Few moments later.
Wow, what scene, काय नजारा आहे मित्रांनो. वाह, ही जी नदी आहे ही नर्मदा नदी आहे ना, शेजारून वाहणारी, आणि तो घाट. कशी आहे ही भव्य वास्तू. माझ्या बाजूला बघताय ते मंदिर आणि इकडे जे तुम्ही बघताय ते राजराजेश्वर मंदिर. कसली खतरनाक, तुम्हाला काय सांगू, डोळ्याची अक्षरशः पारणे भेटणारी जी वास्तू आहे ना ती ही वास्तू आहे. कारण तुम्ही बघू शकता पूर्णतः दगडामध्ये बांधकाम आहे आणि वेगळाच माहोल आहे या ठिकाणी. म्हणजे काय शब्दात माझ्या भावनाच नाही व्यक्त करता येतात मला. जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. अत्यंत बारीक आणि इन डिटेल असलेलं जे नक्षीकाम आहे ते सुद्धा तुम्ही बघू शकता. वास्तुशिल्पाचा एक अत्यंत अत्यंत उत्कृष्ट असा नमुना म्हणावा लागेल या सगळ्या मंदिरांना इथल्या. आणि आता आपण मंदिराच्या आतल्या भागात प्रवेश करतोय आणि दर्शनासाठी मंदिरात जातोय. चला आतमधून बघू मंदिर कसं आहे. हेच पोर्ट्रेट आपण राजवाड्यामध्ये जे पेंटिंग केलेलं पोर्ट्रेट होतं ना, ते ह्याच हाच सगळा जो माहोल होता ना, ही नदी आणि नदीच्या बाजूला असलेला हा घाट आणि या घाटाच्या वरती असलेलं मंदिर आणि परिसर, याचं पोर्ट्रेट जे होतं ते आपण राजवाड्यामध्ये बघितलं.
ह्या अवलादी काही सुधारणार नाही आहेत, हे कचरा करणारे हे सुधरा. हे असं ऐतिहासिक वास्तूचं जे महत्त्व आहे ते आपण नाही पाहणार तर कोण पाहणार आहे? आपल्याला येणाऱ्या पुढच्या पिढीला सुद्धा एक चांगला इतिहासाचा आणि चांगल्या स्वच्छ परिसराचा संदेश द्यायचा आहे. तो ह्या अशा वा दुष्कृत्यांमुळं नका यार, त्या चांगल्या गोष्टीचं पावित्र्य नका तुम्ही घालू. ही माझी पण लई कळकळीची विनंती आहे. अशी प्लॅस्टिकचे कचरा विचरा करून आहे ना तुम्ही चांगल्या हेरिटेज साईटची वाट लावताय.
संध्याकाळ होत आली होती, त्यामुळे काय महेश्वर आम्हाला जास्त एक्सप्लोर करायला नाही भेटलं. जाता जाता एक विद्यालय दिसलं, तो एक फुटेज घेतला आणि रिटर्न जर्नी करत होतो आम्ही आता. संध्याकाळी आम्ही रिटर्न जर्नीला सुरुवात केली खरं, पण धुळे बायपासजवळ येता करता आम्हाला अकरा साडे अकरा वाजले आणि तिथून घरी यायचा प्रवास जवळपास सहा तास आम्हाला मॅपवरती दाखवत होता. सो आम्ही धुळे बायपासलाच राहायचा निर्णय घेतला. मागचे तीन दिवस जवळपास अकराशे ते बाराशे किलोमीटर फिरणं आमचं झालं होतं. सो त्यामुळं कधी एकदाच असं निवांत आडवं पडतंय असं प्रत्येकाला झालं होतं. सो दमलो होतो, भरपूर दमलो होतो आम्ही सगळेच.
गुड मॉर्निंग पब्लिक, आजचा शेवटचा दिवस आणि आज आपण चाललोय घृष्णेश्वरला. घृष्णेश्वराचं ज्योतिर्लिंगाचं दर्शन घ्यायचं. तर चला आता आपला हा शेवटच्या दिवसाचा प्रवासाला सुरुवात करूया. आज आमचा सारथी आहे बाळा भाऊ.
नेटच चाला ना माझ्या म्हणतो मा नेट चालते.
आमचा मुक्काम होता धुळे,
हा, युटर्न इथून.
धुळेच्या बायपासला आमचा मुक्काम होता. वरती जातोय तो हायवे जो आग्रा हायवे.
माळेगावचा झिरो व्हायरस.
टोल रोड आरंभ.
आपण निघालोय ते घृष्णेश्वर मंदिर येनगंगा नदीच्या जवळ आहे आणि हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेलं असं मंदिर आहे.
धुळ्यातून आपण चाळीसगाव मार्गे कन्नड घाटातून पुढे चाललोय, पण कन्नड घाटातून दिसणारा हा सौर ऊर्जेचा प्रकल्प आपल्याला आकर्षित करत असतो, कारण वरतून दिसणारा नजारा खूपच छान आहे. आणि चाळीसगावमधील या सौर ऊर्जा प्रकल्पाचे दिवसाला एकशे दहा मेगावॅट विजेचे वितरण आहे. सोबतच बाजूला असलेला हिरव्यागार झाडांनी नटलेला सुंदर परिसर आम्ही निहाळत बसलो. पुढे आम्ही जेवण वगैरे करायला थांबलो होतो, तर ते जेवण पण करून घेतलं. आणि आत्ता तुम्ही जे बघताय ते आहे दौलताबाद किल्ल्यावरील स्तंभ. ह्या दौलताबाद किल्ल्यावरून घृष्णेश्वर हे ज्योतिर्लिंग अकरा किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे.
आता आपण पोहोचलेलो आहे घृष्णेश्वर येथे आणि आपल्या ह्या ट्रिपमधलं चौथं ज्योतिर्लिंग आहे हे खरं तर. आणि दुपारचे वाजले दोन आणि पटकन आम्हाला आता दर्शन घ्यायचं इथं. दर्शन घेऊन पटकन रिटर्न जर्नी करायची आपल्याला. तर अशा प्रकारे आपण घृष्णेश्वरला तर पोचलो. तर मग आम्ही रिटर्न जर्नीला सुरुवात केली, पण इथंच आपली व्हिडिओची किंवा आपल्या उज्जैन ट्रिपच्या सिरीजची एंड नाही होते, कारण शेवट नाही करायचा आपल्याला आत्ता तरी. अजून एक ब्लॉग येणार आहे शेवटचा, त्यामध्ये सुरुवातीला गेल्यावर आम्ही त्र्यंबकेश्वरला गेलतो. तर त्र्यंबकेश्वर, उज्जैन, ओंकारेश्वर, महेश्वर आणि शेवटी घृष्णेश्वर आणि रिटर्न जर्नी असा आपला शेवटचा ब्लॉग असणार आहे. तर तो बघायला सुद्धा तुम्ही चुकू नका. तर भेटूयात आपण अशाच आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.